नमस्कार, आज आपण पाहणार आहोत भगवत गीता अध्याय २. याच्या अगोदर आपण भगवद्गीतेचा अध्याय १ पाहिलेला आहे. ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये बघून घ्या. adhyay २ सांख्ययोग ज्ञानयोग, श्लोक संख्या 72 आहेत. आता आपण 1 ते 10 श्लोक पाहूयात. मुख्य विषय आत्मज्ञान, धर्म, कर्म व समत्व. अर्जुनाचा शोक व श्रीकृष्णाचा आरंभिक उपदेश. पहिल्या अध्यायात अर्जुन शोकाने भरून जातो. तो म्हणतो, हे कृष्णा, माझे नातेवाईक, गुरु, मित्र यांच्या विरुद्ध मी कसा लढू? त्याचं मन करुणेने ओथंबून जातं. धनुष्य हातातून खाली पडतं. तेव्हा श्रीकृष्ण त्याला म्हणतात, अर्जुना, हे शोक तुझ्या क्षत्रिय धर्माला साजेसं नाही. हे निर्बलपण आहे. उठ आणि लढ. म्हणजेच अर्थ, कधी कधी आपल्या भावनांनी आपण कर्तव्य विसरतो. कृष्ण म्हणतात, शोक आणि भीती यामुळे तू तुझं खऱ्या शक्तीस विसरतो आहेस. शिकवण, जीवनात कठीण प्रसंग आला तरी आपण आपल्या जबाबदाऱ्यापासून पळू नये. श्लोक पहिला अर्थ. संजय म्हणतो, त्या अर्जुनाला दयेने भरलेल्या, डोळ्यात अश्रू भरलेला, खचलेला पाहून श्रीकृष्ण म्हणजेच मधुसूदन त्याच्याशी बोलू लागतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, तुला या संकटाच्या वेळी ही दुर्बलता कशी आली? ही ना सज्जनांना शोभणारी आहे, ना स्वर्गप्राप्तीस उपयुक्त, उलट अपकीर्तीस कारणीभूत आहे. हे पार्था, ही निर्बलता, ही भीती तुला शोभत नाही. तू हे हृदयाचं दुर्बलपण सोडून उभा राहा. हे शत्रूंना जिंकणाऱ्या. अर्जुन म्हणतो, हे मधुसूदना, मी या रणभूमीवर भीष्म आणि द्रोणासारख्या पूज्य व्यक्तीवर बाण कसा सोडू? गुरूंना मारून मिळवलेलं वैभव मला नको. असं वैभव पापानं माखलेलं आहे. त्यापेक्षा भिक्षा मागून खाणं श्रेष्ठ आहे. आमच्यासाठी काय चांगलं आहे हे आम्हाला समजत नाही. आम्ही त्यांना जिंकलं तर का? त्यांनी आम्हाला जिंकलं तर का? ज्यांना मारूनही जगायचं नाही असं वाटतंय तेच आपल्या समोर उभे आहेत. हे कृष्णा, माझं मन धर्माबद्दल संभ्रमित झालं आहे. मी तुझ्याकडे शरण आलो आहे. मला जे खरं योग्य आहे ते स्पष्ट सांग. मी आता तुझा शिष्य आहे. जरी मला देवसमान राज्य मिळालं तरी हा जिवंत व्यक्तीचा शोक माझ्या मनातून जाईल असं वाटत नाही. माझं मन शांत होत नाही. संजय म्हणतो, अर्जुन म्हणाला, मी युद्ध करणार नाही. आणि मग गोविंदाकडे बघून तो गप्प बसला. हे भारत म्हणजेच धृतराष्ट्रा, त्या खचलेल्या अर्जुनाला सेनेच्या मधोमध उभा असताना श्रीकृष्ण हसतमुखाने म्हणाले, अर्जुन, दुःख, दया आणि मोहात अडकतो आहेस तू. श्रीकृष्ण त्याला आठवण करून देतात की ही दुर्बलता क्षत्रियाला शोभत नाही. अर्जुन गोंधळलेला असतो. तो म्हणतो, माझं मन धर्मात अडकलंय. कृपया मला शिकवा. आणि याच क्षणी श्रीकृष्णाचा खरा उपदेश सुरू होतो. पुढे आत्म्याचं अमरत्व या विषयावर आपण श्लोक 11 पासून पुढे पाहूयात. कृष्ण म्हणतात, अर्जुना, तू अशा गोष्टीसाठी शोक करतोयस ज्यासाठी शोक करणं योग्य नाही. तू विद्वानासारखं बोलतोस, पण खरे ज्ञानी जिवंत किंवा मृत लोकांसाठी शोक करत नाहीत. म्हणजेच ज्ञान असलेला मनुष्य जाणतो की आत्मा कधी मरत नाही, म्हणून तो कोणाच्याही मृत्यूने व्याकुळ होत नाही. मी तू, मी तू आणि हे सर्व राजे कोणी कधी अस्तित्वात नव्हतो असं नाही आणि पुढे अस्तित्व संपणार नाही. आम्ही सर्वजण नेहमी होतो, आहोत आणि राहू. म्हणजेच आत्मा कधी निर्माण होत नाही आणि कधी नष्टही होत नाही, तो सदैव आहे. जसं शरीरात बालपण, तरुणपण, वृद्धत्व येतं, तसंच मृत्यूनंतर आत्मा दुसरं शरीर धारण करतो. ज्ञानी माणूस या बदलामुळे गोंधळत नाही. म्हणजे शरीर बदलतं पण आत्मा बदलत नाही. म्हणून मृत्यू म्हणजे फक्त नवीन शरीरात जाणं. हे कौंतेया म्हणजेच अर्जुना, थंडी, उष्णता, सुख, दुःख या सर्व इंद्रियाच्या अनुभूती आहेत. त्या येतात आणि जातात, तात्पुरत्या आहेत, त्यांना सहन कर. म्हणजे सुख आणि दुःख हे निसर्गाचे नियम आहेत हो, ते काय राहत नाहीत. त्यांना शांतपणे सहन करायला शिका. जो मनुष्य सुखदुःखात समभाव ठेवतो आणि त्याने व्यथित होत नाही, तो खऱ्या अमरत्वाचा म्हणजेच मोक्षाचा अधिकारी ठरतो. म्हणजे जीवनात समत्व ठेवणं हे मुक्तीकडे जाण्याचं पाऊल आहे भक्तांनो. असत्याचं अस्तित्व कधी नसतं आणि सत्याचं अस्तित्व कधी संपत नाही, हे तर तुम्हाला माहीतच आहे. हे सत्य ज्ञानी लोकांनी जाणलं आहे. म्हणजे शरीर हे असत्य, ते तात्पुरतं, आत्मा हे सत्य, शाश्वत, म्हणजे सर्वकाल सत्य कधी नष्ट होत नाही, असत्य टिकत नाही, हे तर सर्वांना माहीतच आहे. जे सर्वत्र व्यापलेले आहे ते अविनाशी आहे. त्या आत्म्याचा विनाश कोणीच करू शकत नाही. म्हणजेच आत्मा म्हणजे विश्वातील चैतन्य, देवाचा अंश, तो सर्वत्र आहे आणि नाशरहित आहे. हे देह नाशवान आहेत, पण त्यात राहणारा आत्मा नित्य आणि अविनाशी आहे. म्हणून हे भारत अर्जुना, युद्ध कर. भावार्थ म्हणजेच शरीर तात्पुरतं आहे पण आत्मा शाश्वत आहे. कर्तव्य टाळू नको, आत्मा कोणी मारू शकत नाही.
जो आत्म्याला मारणारा समजतो किंवा जो म्हणतो की आत्मा मारला गेला, दोघेही अज्ञानी आहेत. कारण आत्मा ना मारतो ना मारला जातो. म्हणजे शरीर मरतं पण आत्मा कधीही मरत नाही. म्हणून मी मारला किंवा तो मेला असं म्हणणं चुकीचं आहे, अज्ञानी आहे. आत्मा कधी जन्म घेत नाही, कधी मरत नाही. तो अजन्म, नित्य, शाश्वत आणि प्राचीन आहे. शरीर नष्ट झालं तरी आत्मा नष्ट होत नाही. म्हणजेच हा श्लोक आत्म्याचं सर्वात सुंदर वर्णन करतो. आत्मा न जन्मतो न मरतो, तो फक्त शरीर बदलतो. याचा सारांश आपण पाहूयात. श्रीकृष्ण आत्म्याचं शाश्वत स्वरूप समजवतात. शरीर बदलतं पण आत्मा कायम असतो. सुख, दुःख, जीवन, मृत्यू हे तात्पुरते आहेत. जो याचं ज्ञान घेतो तो शांत आणि निर्भय बनतो. श्लोक संख्या 21 ते 30, ज्यात श्रीकृष्ण आत्म्याचा आणखी खोल अर्थ सांगतात. कोणी आत्म्याला मारू शकत नाही. बघूयात पुढे. जो मनुष्य जाणतो की आत्मा अमर आहे आणि नाशरहित आहे, तो जाणतो की शरीर मारलं गेलं तरी आत्मा नष्ट होत नाही. म्हणजे ज्याने आत्म्याचं ज्ञान घेतलं आहे त्याला मृत्यूची भीती राहत नाही. जसा मनुष्य जुने कपडे टाकून नवे कपडे घालतो, तसाच आत्मा जुने शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. म्हणजेच मृत्यू शेवट नाही, फक्त आत्म्याचं नवीन प्रवासासाठी शरीर बदलणं आहे. हा आत्मा ना शस्त्रांनी कापता येतो, ना अग्नीनं जाळता येतो, ना पाण्याने ओलवता येतो, ना वाऱ्याने सुकवता येतो. म्हणजेच आत्मा सर्व भौतिक शक्तींना परे आहेत, त्या फांद्या आहेत, त्याचं अस्तित्व नाशरहित आहे. आत्मा ना कापला जाऊ शकतो, ना जळतो, ना सुकतो, ना ओलावतो. तो नित्य, सर्वत्र व्यापलेला, स्थिर आणि सनातन आहे, सर्व काल टिकणारा आहे. आत्मा ही परमसत्य शक्ती आहे जी नेहमी असते आणि कधीच नष्ट होत नाही. हा आत्मा अव्यक्त, विचारापलीकडचा आणि बदल न होणारा आहे, म्हणून त्याच्यासाठी शोक करणं योग्य नाही. म्हणजेच मृत्यू म्हणजे आत्म्याचं अदृश्य होणं, नाहीसं होणं नव्हे. जरी तू असं समजत असलास की आत्मा सतत जन्म घेतो आणि सतत मरतो, तरीही तुला शोक करणं योग्य नाही अर्जुना, असे श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात. म्हणजे जीवन आणि मृत्यू हे नैसर्गिक चक्र आहे, त्याबद्दल दुःखी होणं अर्थहीन आहे, म्हणजे चुकीचं आहे.
ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि मृत झालेल्याचा पुनर्जन्मही ठरलेलाच आहे. म्हणून अपरिहार्य गोष्टीसाठी शोक करू नकोस अर्जुना तू. मृत्यू म्हणजे नैसर्गिक नियम, त्याला कोणी थांबवू शकत नाही. हे भारत, सजीव प्राणी जन्माआधी अव्यक्त, अदृश्य असतात. मग काही काळासाठी प्रकट म्हणजे दृश्य होतात आणि मृत्यूनंतर पुन्हा अदृश्य होतात. मग याबद्दल शोक कशासाठी? जीवन म्हणजे आत्म्याचं तात्पुरतं दृश्य रूप, त्याला शेवट नसतो. कोणी आत्म्याला आश्चर्याने पाहतो, कोणी त्याबद्दल बोलतो, कोणी ऐकतो, पण प्रत्यक्ष अनुभव फार थोडेच घेतात. म्हणजेच आत्म्याचं ज्ञान हे फक्त वाचनानं नाही, अनुभवातून मिळतं. ते जाणणं हेच जीवनाचं आश्चर्य आहे. हे भारत, शरीरात राहणारा आत्मा अमर आहे आणि नाशरहित आहे. म्हणून कोणत्याही प्राण्यासाठी शोक करणं योग्य नाही. प्रत्येक देहात आत्मा आहे, तो कधी मरत नाही. म्हणून मृत्यूवर शोक करणं हे अज्ञानाचं लक्षण आहे, म्हणजे चुकीचं लक्षण आहे. आत्मा अविनाशी आहे, कोणतीही शक्ती त्याला नष्ट करू शकत नाही. मृत्यू म्हणजे शरीराचं बदलणं, आत्म्याचं अंत नव्हे. सुख दुःख, जन्म मृत्यू हे निसर्गाचे भाग आहेत. ज्ञानी मनुष्य या चक्रात स्थिर राहतो, न शोक न भीती. आता आपण ज्यात श्रीकृष्ण अर्जुनाला त्याचं कर्तव्य सांगतो ते 31 ते 38 श्लोक पाहूयात. कर्तव्य धर्म म्हणून युद्ध करणं समजतात. तुझ्या स्वतःच्या धर्माचा, कर्तव्याचा विचार करूनही तू विचलित होऊ नको. क्षत्रियासाठी धर्माच्या युद्धापेक्षा श्रेष्ठ कर्तव्य दुसरं नाही. अर्जुनाचं कर्तव्य युद्ध करणं आहे, कारण तो क्षत्रिय आहे. कर्तव्य टाळणं म्हणजे आपल्या धर्माचा अपमान आहे, असं श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. हे पार्थ अर्जुना, असे स्वतःहून आलेलं युद्ध हे स्वर्गाचे द्वार उघडते. अशा संधीसाठी तू तर भाग्यवान क्षत्रिय उत्सुक असतात. म्हणजेच हे युद्ध अन्यायाविरुद्ध आहे, म्हणून ते पवित्र आहे. धर्मासाठी लढणं हे पुण्य आहे, असे श्रीकृष्ण अर्जुनाला समजवतात. जर तू हे धर्मयुद्ध सोडशील तर तू आपला धर्म आणि कीर्ती दोन्हीही गमावशील आणि पापाला पात्र ठरशील. म्हणजेच कर्तव्य टाळणं म्हणजेच अधर्माला प्रोत्साहन देणं होईल. लोक तुझी कायम निंदा करतील आणि सन्मानित व्यक्तीसाठी अपकीर्ती ही मृत्यूपेक्षा जास्त वेदनादायक असते.
म्हणजे शौर्यवानासाठी कीर्तीचं रक्षण हे आयुष्यापेक्षा मोठं असतं. जे योद्धे तुला धाडसी मानतात ते तुला भित्रा समजतील आणि तुझा मान कमी होईल, असे श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात. आपल्या आदर्शाची प्रतिष्ठा टिकवणं हे देखील कर्तव्याचाच भाग आहे. तुझे शत्रू तुझी निंदा करतील, तुझ्यावर अपशब्द फेकतील, त्यापेक्षा वेदनादायक काहीच नाही. म्हणजेच अर्जुनाने जर युद्ध सोडलं तर त्याची निंदा होईल, हे योद्ध्याला अशोभनीय आहे, असे श्रीकृष्ण अर्जुनाला समजवून सांगतात. जर तू युद्धात मारला गेलास तर स्वर्ग मिळेल आणि जिंकलास तर पृथ्वीचं राज्य मिळेल, म्हणून उठ आणि निर्धाराने युद्ध कर, असं श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात. दोन्ही परिस्थितीत फायदा आहे. कर्तव्य पार पाडल्यावर नुकसान नाही. सुख दुःख, लाभ हानी, जय पराजय या सर्वांना समान समजून युद्ध कर. असं केल्यास तुला पाप लागणार नाही. कर्म कर, पण त्याच्या फळाचा विचार करू नकोस. कर्तव्य पार पाडणं हेच धर्म आहे, हेच तुझं कर्तव्य आहे. 31 ते 38चा सारांश बघूयात. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की कर्तव्य करणे हेच धर्म आहे. क्षत्रियासाठी धर्मयुद्ध टाळणं म्हणजे अधर्माला प्रोत्साहन देणं असं होईल. युद्ध केल्यास पाप नाही, कारण उद्देश धर्मरक्षण आहे. परिणाम काहीही असो, मन शांत आणि समभावात ठेवा. श्लोक 39 ते 53 मधला अर्थ पाहूयात, ज्यात श्रीकृष्ण कर्मयोग समजवतात. म्हणजे कर्म कर, पण फळाची आसक्ती ठेवू नको. हे पार्थ अर्जुना, मी तुला ज्ञानयोग सांगितलं, आता कर्मयोग ऐक, ज्यामुळे कर्मामुळे होणारा बंधन तू तोडू शकशील. म्हणजेच ज्ञानाने आत्मा कळतो, पण कर्मयोगाने मन शुद्ध होतं आणि बंधनं सुटतात. या कर्मयोगात म्हणजेच निस्वार्थ कर्मात काहीही वाया जात नाही. थोडंसं साधलं तरी ते मोठ्या भयातून, जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त करतो. निस्वार्थ कर्म कधी व्यर्थ जात नाही, ते नेहमी चांगले परिणाम देतात. कर्मयोगीची बुद्धी एकाग्र आणि स्थिर असते, पण फळावर आसक्त असलेल्या लोकांची बुद्धी अनेक दिशांना भटकते. म्हणजेच ध्येय ठरवून स्थिर मनाने कर्म करणे हेच योग आहे, हेच काम आहे, कर्म आहे.
जे लोक केवळ वेदातील भोग आणि स्वर्गप्राप्तीवर लक्ष केंद्रित करतात ते कर्मफळाच्या मोहात अडकतात आणि आत्मज्ञान विसरतात. म्हणजेच धर्म फक्त कर्मकांडापुरता मर्यादित नाही, त्यामागे आत्मोद्धार हा उद्देश असावा. ज्याचं मन भोग आणि ऐश्वर्याच्या आसक्तीत अडकलेलं असतं त्यांना स्थिर बुद्धी, समाधान मिळत नाही. म्हणजेच लोभ आणि सुखाच्या मागे धावणारा मनुष्य कधीही समाधानी होत नाही. म्हणून मन सतत शांत आणि समाधानी ठेवावं. वेद हे तीन गुणाशी म्हणजेच तीन गुण सत्व, रज, तम संबंधित आहेत. हे अर्जुना, तू त्या तिन्ही पलीकडे जा. सुख दुःखात समभाव ठेव, आत्म्याशी स्थिर राहा. म्हणजेच मानवी स्वभावातले गुण सत्व, रज, तम ओलांडून शांत मनाने कर्म करणे म्हणजेच योग. जसा मोठा तलाव छोट्या विहिरीची गरज संपवतो, तसाच आत्मज्ञान असलेला वेदातील कर्मकांडाची गरज उरत नाही. म्हणजे ज्ञान म्हणजे सर्वोच्च साधना, ती सर्व कर्माची पूर्ती करते. तुझा अधिकार, श्लोक 47 अतिशय प्रसिद्ध श्लोक आहे हा. त्याचा अर्थ बघूयात. तुझा अधिकार फक्त कर्म करण्यावर आहे, फळावर नाही. फळाच्या अपेक्षेने कर्म करू नकोस, पण निष्क्रियही राहू नकोस. याचा अर्थ हे गीतेचे सार आहे. कर्तव्य कर, पण त्याच्या परिणामावर आसक्ती ठेवू नकोस. हे तुमच्या जीवनातील यूज होणारा म्हणजेच वापर होणारा अर्थ होता. हे धनंजया अर्जुना, समत्वाने कर्म कर, यश अपयश दोन्ही समान समज. हेच खऱ्या अर्थाने योग आहे. त्याचा भावार्थ बघूया. समत्वाने कर्म करणं म्हणजे मन शांत ठेवून आपलं कर्तव्य पार पाडणं होय. फळाच्या मोहाने केलेलं कर्म हे कनिष्ठ आहे. म्हणून बुद्धियोग विवेकाने कर्म करणं स्वीकार आणि आपल्या कर्माचं कार्य कर्तव्य कर. फळाची इच्छा करणारे खरे गरीब आहेत. जे फक्त परिणाम पाहतात ते अधोगतीकडे जातात. ज्ञानी परिणामाऐवजी कर्तव्य पाहतात. बुद्धीने योगाने कर्म करणारा व्यक्ती पाप पुण्य दोन्ही ओलांडतो. म्हणून योगात स्थिर राहा. योग म्हणजे कर्मातील कौशल्य. भावार्थ, कर्म करताना समत्व आणि विवेक ठेवणं हेच कौशल्य आहे. जे ज्ञानी कर्मफळ त्यागून कर्म करतात ते जन्म मरणाच्या बंधनातून मुक्त होतात आणि परमशांतीला पोचतात.
म्हणजेच निस्वार्थ कर्म केल्याने आत्मा मुक्त होतो. जेव्हा तुझी बुद्धी अज्ञानाच्या धोक्यातून बाहेर येईल तेव्हा तुला अनावश्यक गोष्टीमध्ये रस राहणार नाही. आत्मज्ञान मिळाल्यावर बाह्य भोग निरर्थक वाटतात. श्लोक 53 पाहूयात. जेव्हा तुझी बुद्धी सर्व गोंधळातून मुक्त होऊन स्थिर होईल तेव्हा तू योग प्राप्त होशील. म्हणजेच समाधान आणि स्थैर्य हेच योगाचं अंतिम रूप आहे. सारांश श्लोक 39 ते 53चा सारांश पाहूयात. कर्म करताना फळाची अपेक्षा ठेवू नका. यश अपयश, लाभ हानी यात समभाव ठेवा. आत्मज्ञान हे सर्व धर्मकर्मापेक्षा श्रेष्ठ आहे. योग म्हणजे समत्व बुद्धी, शांत मनाने आणि निस्वार्थ भावनेने कर्म करणं. श्लोक 54 ते शेवट 72 पर्यंत पाहूयात, ज्यात श्रीकृष्ण स्थितप्रज्ञ म्हणजेच पूर्ण शांत ज्ञानप्राप्त मनुष्याचं वर्णन करतात. तो भाग खूप सुंदर आणि उपदेशात्मक आहे. आता आपण भगवद्गीता अध्याय २ सांख्ययोगचा शेवटचा सर्वात सुंदर भाग पाहूया. स्थितप्रज्ञाचे लक्षण म्हणजेच असा मनुष्य जो आत्मज्ञानात स्थिर आहे, ज्याचं मन शांत आहे आणि जो सुखदुःखाने हलत नाही. अर्जुन विचारतो, हे केशवा कृष्णा, जो समाधीत स्थिर असतो अशा स्थितप्रज्ञ व्यक्तीचं बोलणं बसणं. अर्जुनाला जाणून घ्यायचं आहे की आत्मज्ञान मिळाल्यावर मनुष्याचं वर्तन कसं असतं. जेव्हा मनुष्य मनातले सर्व इच्छा वासना सोडतो आणि आत्म्यातच समाधान पावतो तेव्हाच तो स्थितप्रज्ञ म्हणवतो. ज्याला बाह्य सुखाची गरज नाही, जो स्वतःच्या आत्म्यात आनंदी आहे तोच ज्ञानी आहे. जो दुःखात खचत नाही, सुखात आसक्त होत नाही आणि ज्याचं मन राग, भीती, क्रोधापासून मुक्त आहे तोच स्थितप्रज्ञ आहे. म्हणजेच समभावाने राहणं म्हणजे आत्मज्ञानाचं लक्षण होय. जो शुभ आणि किंवा अशुभ घटनांमध्ये आसक्त होत नाही, ना आनंदाने उडतो ना द्वेष करतो, त्याची बुद्धी स्थिर असते. भावनिक नियंत्रण म्हणजे आध्यात्मिक स्थैर्याचं चिन्ह होय. जसा कासव आपले अवयव आत घेतो तसा जो मनुष्य आपल्या इंद्रियांना नियंत्रणात ठेवतो त्याची बुद्धी स्थिर असते. म्हणजे संयम, आत्मनियंत्रण ही स्थैर्याची गुरुकिल्ली आहे.
इंद्रिय विषयापासून दूर राहिलं तरी मनात त्याची आस राहते. पण जेव्हा आत्मानंद अनुभवतो तेव्हा ती आस आपोआप नाहीशी होते. म्हणजेच ज्याने परम आनंद आत्मसुख अनुभवलं त्याला बाह्य सुखाची गरज उरत नाही. हे कौंतेय अर्जुना, ज्ञानी मनुष्य देखील जर सावध नसेल तर इंद्रिये त्याचं मन खेचून नेतात. म्हणजेच इंद्रिय संयम हा सतत प्रयत्नाने साध्य होतो. जो सर्व इंद्रियांना वश ठेवतो आणि परमेश्वराला उद्देश मानतो त्याची बुद्धी स्थिर राहते. इंद्रिय संयम आणि ईश्वरनिष्ठा हे दोन्ही आत्मज्ञानासाठी आवश्यक आहेत. मनुष्य जेव्हा विषयावर इच्छावर ध्यान करतो तेव्हा त्याच्याशी आसक्ती निर्माण होते. आसक्तीमुळे इच्छा आणि इच्छेतून क्रोध उत्पन्न होतो. आसक्ती म्हणजे मनाची गुलामी, जी क्रोध आणि दुःखाला कारणीभूत ठरते. क्रोधामुळे भ्रम निर्माण होतो. भ्रमामुळे स्मृती नष्ट होते. स्मृती गेल्यावर बुद्धी नष्ट होते आणि बुद्धी नष्ट झाली की मनुष्याचा नाश होतो. म्हणजेच असंयमी माणूस स्वतःचं नुकसान स्वतःच करून घेतो, स्वतःचं नुकसान स्वतःच करतो. जो मनुष्य राग द्वेषापासून मुक्त राहून संयमाने इंद्रियाचा वापर करतो त्याला मनशांती मिळते. संतुलन राखलं की शांती आपोआप येते. शांत मन असलं की सर्व दुःख नाहीशी होतात आणि अशी प्रसन्न बुद्धी स्थिर राहते. त्याच्यामुळे सतत मन शांत असावे. मन विचलित होऊ देऊ नये. मनाची शांती म्हणजेच सुखाचा खरा स्रोत होय. असंयमी व्यक्तीला स्थिर बुद्धी नसते. अशा व्यक्तीला शांती मिळत नाही आणि शांतीशिवाय सुख कुठूनही मिळणार नाही. शांतीशिवाय खरा आनंद अशक्य आहे. जसं वारा नौकेला वाहून नेतो तसंच इंद्रियाकडे धावणारं मन ज्ञानी माणसाला भरकटत होते. मन आपलं भरकटत ठेवतं. मनावर नियंत्रण नाही ठेवलं तर ज्ञान टिकत नाही आणि आपल्याला शांती मिळत नाही. आपलं मन विचलित होत राहतं. हे महाभाव अर्जुना, ज्याने इंद्रियांना पूर्णपणे नियंत्रणात ठेवलं आहे त्याची बुद्धी स्थिर असते. संयम हेच ज्ञानाचं मूळ आहे. जे सर्व लोकांसाठी रात्र अज्ञान असतं त्यात ज्ञानी जागृत असतो आणि जे सामान्य लोकांसाठी दिवस म्हणजेच भोग आहे, ते ज्ञानीसाठी अंधकार आहे. ज्ञानी व्यक्तीचा दृष्टिकोन वेगळा असतो. जिथे जगाला मोह दिसतो तिथे त्याला सत्य दिसतं. जसा समुद्रात अनेक नद्या येतात पण तो शांत राहतो, तसाच जो मनुष्य इच्छा होऊनही शांत राहतो तोच खरा शांत आणि समाधानी असतो. म्हणजेच इच्छा संपवायच्या नसतात, पण त्याच्याच हलायचं नसतं, त्याच्याने हलायचं नसतं. जो सर्व इच्छा, अहंकार आणि माझं भाव सोडतो, म्हणजेच माझं माझं म्हणणं हा भाव सोडतो, तो खऱ्या शांतीला पोहोचतो आणि आयुष्यात यशस्वी होतो, जिंकतो. त्याग म्हणजेच बाह्य वस्तूचा नव्हे तर अंतर्मनातील मी भावाचा त्याग करा मनुष्यांनो. हे पार्थ, हीच ती ब्रह्मी स्थिती आहे जी प्राप्त झाल्यावर माणूस कधी गोंधळत नाही आणि जर मृत्यूकाळीही यात स्थिर राहिला तर शांती मिळते. मित्रांनो, हे होतं भगवद्गीता अध्याय 2चा सांख्ययोगाचं सुंदर निरूपण. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कर्मयोग अध्याय 3 शिकणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन भागाचा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. कमेंटमध्ये लिहा जय श्रीकृष्णा. जर तुम्हाला
गीतेतून प्रेरणा मिळाली असेल तर मन शांत ठेवा आणि आपल्या कर्तव्यापासून दूर जाऊ नका. आयुष्यात यशस्वी व्हा. Okay, thank you.